नागपंचमी अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपल्याने नागपंचमीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी बाजारात बुधवारी गर्दी झाली होती. नागपंचमी श्रावण मास या पार्श्वभूमीवर बाजारपेठ देखील बहरली होती. त्यामुळे खरेदीसाठी नागरिकांची रेलचेल दिसून आली. विशेषतः फराळासाठी स्टॉल सजले होते. चिवड्याचे पोहे, रवा, शेंगदाणे, गूळ, खोबरे, फुटाणे, लाह्या आदींची खरेदी जोमाने सुरू होती. नागपंचमीला नागमूर्ती पूजण्याची प्रथा आहे. त्यामुळे ठिकठिकाणी विक्रीसाठी दाखल झालेल्या रंगीबेरंगी मूर्तींना मागणी वाढली होती. 20 रुपयापासून 140 रुपयापर्यंत किमती होत्या. नागपंचमीसाठी लागणाऱ्या फराळाच्या साहित्य खरेदीसाठी गर्दी झाली होती. श्रावणातील पहिलाच सण नागपंचमी असल्याने विशेषतः महिला वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.